नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच पारे येथे ओपनचे मैदान पार पडले आणि या मैदानावर बकासूरचा पायरा होता तो म्हणजे आदत नंद्या. नंद्या आणि बकासूर हे या मैदानावर सेमीमध्येच बाहेर पडले. सेमीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली. त्याला कारण होते नंद्या हे आदत वासरू आणि एवढे काही प्रसिद्ध नाही, त्यामुळे बकासूरला सुद्धा येथे हार पत्करावी लागली. आणि यापुढे बकासूरचे कोणते मैदान असणार आहे ते आपण जाणून घेऊया. यानंतर मित्रांनो, 1 एप्रिलला दहिवडी येथेही ओपनचे मैदान आहे आणि या ओपनच्या मैदानावर बकासूर हा येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या दहिवडीच्या 1 एप्रिलला होणाऱ्या मैदानावर सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे. आणि हे मैदान पहिलेच आहे. या मैदानाचे पर्व पहिले असणार आहे. हे मैदान असणार आहे महालक्ष्मी केसरी म्हणून. आणि या मैदानावर प्रवेश फी ही 1 वाजेपर्यंत मैदानाच्या दिवशी स्वीकारली जाणार आहे आणि हे मैदान 9 वाजल्यापासून चालू होणार आहे. त्यानंतर दुसरे मैदान येत आहे, ते येत आहे 3 तारखेला, 3/5/2024 रोजी हे मैदान होणार आहे. वेताळ केसरी 2024 म्हणून हे मैदान असणार आहे. श्री वेताळ बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन मैदान असणार आहे हे सुद्धा. आणि हे मैदान शुक्रवारी 3 तारखेला असणार आहे. स्थळ आहे नवलाई मंदिर, शिंदमळा, रामबाग रोड, भोर येथे. तर मित्रांनो, हे मैदान भोरला होणार आहे आणि शिंदेमळा येथे प्रामुख्याने असणार आहे. याचे बक्षीस स्वरूप पाहूया. प्रथम क्रमांकास 1 लाखाचे बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकास 75,000 आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी 55,000 असणार आहे. चौथ्या क्रमांकासाठी 44, पाचव्यासाठी 33,000, सहाव्यासाठी 22 आणि सातव्यासाठी 11,000 असणार आहे. तर हे मैदान येत आहे 3 तारखेला, पण या अगोदर 1 तारखेला दहिवडी येथे सुद्धा ओपनचे मैदान आहे. तर मित्रांनो, बकासुरा 1 तारखेला सुद्धा दहिवडीच्या मैदानात येऊ शकतो. त्यानंतर हे 3 तारखेचे जे काही मैदान आहे या मैदानावर सुद्धा शिंदेमाळा येथे मैदान हे होत आहे. या मैदानावर सुद्धा बकासूर येणार असल्याची चर्चा सध्या चालू आहे. तर एकूण ही दोन मैदाने आहेत, एक 1 तारखेचे आणि त्यानंतर 3 तारखेचे. तर या दोन मैदानांवर सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.